सुंदर असं शहाडचं बिर्ला मंदिर. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मला वाटतं ही आपली शेवटची पिढी असं लुगडं नेसणारी. इथूनच मंदिराची सुरुवात होते. हे मंदिराच्या बाहेरचे स्टॉल वगैरे लागलेले आहेत आणि समोर बघतो या पायऱ्या आहेत, याच मंदिरात जाण्यासाठी यांचा रस्ता आहे. आणि इथे चेक आणि आउटसाठी सिक्युरिटी कॅबिन असते आणि या आउटच्या पायऱ्या दिलेल्या आहेत. एंट्री कुठे येत नाही. समोर जो बोर्ड आहे बोर्डवरती नोटीस लिहिलेली आहे, हाफ पॅन्ट आणि शॉर्ट स्कर्ट मंदिरामध्ये अलाउड नाही. मंदिरात येताना फुल आणि व्यवस्थित कपडे घालून या, म्हणजे तुमचा फजिती होणार नाही, प्रॉब्लेम नको व्हायला तुम्हाला आल्यानंतर रिटर्न जायला. मावशी शूजला एंट्री आहे ना? शूज घाला का? हो हो, चालेल, thank you. सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत मंदिर खुलं असतो, त्यामुळे तुम्ही पूर्ण दिवसामध्ये कधी येऊ शकता मंदिरामध्ये. इथे असं बंधन वगैरे काय नाही, टायमाचं बंधन नसल्यामुळे आपल्या वेळेमध्ये आपण कधी येऊ शकतो इथे. मंदिराच्या परिसरात प्रवेश केल्यानंतर उजव्या हाताला पाणी पिण्यासाठी आणि हात धुण्यासाठी जागा केलेली आहे व्यवस्थित इथे. मंदिराच्या परिसरात प्रवेश केल्यानंतर जे समोर ते तुम्हाला दोन स्टॅच्यू दिसतात डाव्या हाताला, ते वसंतजी बिर्ला आणि सरलाजी बिर्ला यांचं स्टॅच्यू आहे ते. स्टॅच्यूकडे बघितलं असं वाटतं की दोघेही आपल्याला नमस्कार करतायत. किती सुंदर असे स्टॅच्यू उभारले आहेत. दोघांचे नावाची, जन्माची आणि मृत्यूची नोंद इथे केलेली आहे. बघू शकता तुम्ही मंदिराचं काम किती मस्त कोरीव काम केलेलं आहे. आणि ह्याच कमानीच्या उजव्या हाताला तुम्हाला शूज ठेवण्यासाठी रॅक पण दिलेले आहेत, फ्रीमध्ये आहेत.
समोर बघतोय ते हे बिर्ला मंदिर आहे जे आपण बघण्यासाठी आलेलो होतो. मंदिराचं काम तुम्ही बघू शकता, पूर्ण असं कोरीव काम केलेलं आहे. मंदिर बघता क्षणी मनाला आनंद वाटला असं हे मंदिर. खूप छान मंदिर बनवलेलं आहे. हा मंदिराचा परिसर आहे, परिसर पण खूप मोठा परिसर बघू शकता. इथे मस्त हे परिसर मेंटेन ठेवलेला आहे लोकांनी पण. प्रशासन आहे का कोणती संस्था आहे ते आपल्याला माहीत नाही अजून, ते माहिती आपण काय काढलेलं नाही. आपण बघू शकता मंदिराच्या या फ्लोअरला पण भरपूर मोठी जागा आहे, अशी आजूबाजूला झाडं लावलेली आहेत. आता आपण मंदिरात प्रवेश करणार आहोत. शेवटच्या पायऱ्या चढायच्या मंदिरात जाण्यापूर्वीच्या आपल्याला. आणि हे बघू शकता बाजूला प्रवेश करण्याआधी सिंह आणि हत्तीचं स्टॅच्यू इथे उभारलेला आहे. मस्तपैकी दोन्ही साईडला, मंदिराच्या दोन्ही साईडला सिंह आणि हत्तीचे स्टॅच्यू इथे उभारलेले आहेत. इथनंच आपल्याला मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे. बघू शकतो कोरीव काम केलेलं आहे, पूर्ण पूर्ण कोरीव काम आहे. मस्त मंदिर बघायला पण एकदम समाधान वाटतं. म्हणजे मंदिरामध्ये आल्यानंतर पूर्ण शांतता आहे ना. समोरची बघू शकता विठू रखमाईची मूर्ती, तेच आपल्याला मंदिरामध्ये जाऊन बघायचं आहे. हे बघ, खूप छान अशी मूर्ती दिसते समोर पण आपल्याला ना. तर समोर बघू शकता, समोर तुम्ही लक्ष्मी नारायणचा जोडा कसा मस्त दिसतो आपल्याला. ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट बघत होतो तेच आता आपल्याला बघायला भेटतंय, श्री विठू रखमाईचं मंदिर. आणि हेच मंदिर आहे शहाडचं बिर्ला मंदिर आहे. किती सुंदर वाटतं विठू रखमाई यांच्याकडे बघितल्यानंतर, मन असं खूप प्रसन्न होतं हे इथं आल्यानंतर. मंदिर परिसर पण चांगला आणि आत मंदिरात आल्यानंतर पूर्ण शांतता असल्यामुळे एकदम प्रसन्न वाटतो मंदिरात आल्यानंतर. समोर अशी विठू रखमाईची मूर्ती बघितल्यानंतर तर अजूनच मन भरून येतो एकदम. सुंदर ही मूर्ती आहे. बाजूला श्री भवानी भुवनेश्वरी माता पण दिसते आपल्याला. भुवनेश्वरी मातेचं पण मूर्ती बघताना मस्त वाटतं एकदम.
ऑफ डे असल्यामुळे मंदिरामध्ये पूर्ण शांतता असल्यामुळे लोक बसलेले आहेत मस्त मंदिरामध्ये ध्यान करत बसलेले आहेत. आणि ह्या मंदिराचं काम बघू शकतो तुम्ही, पूर्ण कोरीव काम केलेलं आहे मस्तपैकी. मंदिरामध्ये अशी एक पण जागा नाही का इथं कोरीव काम तुम्हाला दिसणार नाही. मंदिराच्या आतून आणि बाहेरून सगळं कोरीव काम केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी काही ना काही नक्षी काढलेले, काही देवी देवतांच्या कोरीव काम केलेलं आहे. मस्तपैकी छोट्या मोठ्या अशा मूर्त्या काढलेल्या आहेत. एकदम छान वाटतं म्हणजे मंदिरामध्ये आल्यानंतर. मंदिरातून आता आपण बाहेर निघतोय. बाहेर पण बघू शकता कसं कोरीव काम केलंय मंदिर आणि हा मंदिराचा परिसर आहे. बघा बाहेरून मंदिराचं कोरीव काम किती मस्त आहे आणि मंदिराच्या बाजूबाजूला किती परिसर, किती जागा मस्त, आजूबाजूला पूर्ण झाडे वगैरे आहेत. हे मंदिराचं काम आहे, लांब लचक मंदिर आहे एकदम. या परिसरात आल्यानंतर शांतता एकदम अशी भारी आहे ना का एकदम मनाला आनंद होतो, मन प्रसन्न होऊन जातो पूर्ण. मंदिराचं काम, मंदिराचा परिसर, परिसरामध्ये असलेली शांतता, पूर्ण कोरीव काम आहे मंदिराचं. मंदिराच्या आजूबाजूला जागा असल्यामुळे खूप भारी वाटतं मंदिरामध्ये आल्यानंतर. चला मंडळी, निरोप घेतो आता, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.